जत शहरातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने श्री शिवप्रताप दिनाच्या औचित्याने लावलेला अफजलखानाच्या वधाचे पोस्टर लावण्यात आले होते. सदरचे पोस्टर हटवून त्याबाबत अनुचित प्रकार करणाऱ्या संबंधित प्रभारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे करण्यात आले. याबाबतचे निवेदन नगरप्रमुख अविनाश सावंत यांनी दिले. तरी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी व सदर अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसे न घडल्यास आम्ही तीव्र आंदोलन करून त्यांच्या निलंबनाची मागणी लावून धरणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी नगरप्रमुख अविनाश बापू सावंत, हनुमंत पवार यांच्यासह धारकरी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये शिवप्रताप दिन साजरा झाला. तो महाराष्ट्रात जो साजरा झाला तो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं माननीय गुरुवर्य भिडे गुरुजींच्या आदेशानुसार काल आमचा सगळीकडे कार्यक्रम झाला. अतिशय व्यवस्थित कार्यक्रम सगळीकडे महाराष्ट्रात पार पडल्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये जतमध्ये एक पोलीस प्रशासकानं छत्रपतींच्या चित्राचं अपमानजनक असं वर्तणूक केलं, ते चित्र बाजूला काढलं आणि आमच्या सगळ्या हिंदूंच्या आणि शिवप्रतिष्ठानच्या भावना भडकलेल्या आहेत, आम्हाला ते ठेच लागलेले आहेत. आम्ही आत्ता सांगलीचे एस पी यांना ज्यानं हे कृत्य केले त्यांना ताबडतोब बडतर्फ करा असं आता निवेदन दिलेलं आहे. मी आपल्या माध्यमाच्याद्वारे सांगतो, जर चार दिवसात त्या पोलीस पोलिसाच्यावर कारवाई नाही झाली तर अखंड शिवप्रतिष्ठान सांगली जिल्हा पेट्रोलशिवाय राहणार नाही. ही आमची धमकी समजा किंवा आमची विनंती समजा.